खरंच खरंच कोण नाही जीवाला माझ्या तर कोण सुद्धा नाही. जाती जाती म्हणती पण घरातनं बाहेर काय निघना, निघून काय जायना. मी आली आता. बघा तुमचं घर, तुमची लेकरं, तुमची गुरं, बघा तुमची तुम्ही. कसं आहे, पश्चाताप झाल्याशिवाय पण माणसाला कळत नाही. ज्यावेळेस पश्चाताप होतो का नाही त्यावेळेस माणसाला कळतं. मला म्हणजे आज मी खरंच चालली आहे. बाद झालं ह्यांचा वैताग रोजचं. काय माहिती ते नसतं तसं नवीन आहे, नवीन नवीन टेन्शन रोज. हीच केलं नाही, तीच केलं नाही, वैतागून गेलाय मला. जिकडं वाट दिसेल तिकडं जायचं, आईबापाच्या तर अजिबात जायचं नाही. मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं होतं, तिकडं तर अजिबात जाणार नाही. पण वाईट ह्या गोष्टीच वाटतंय, आपण एवढं काम करतोय, आपण एवढं झटतोय, त्यांना कधीच कळलं नाही आणि कळणार पण नाही. त्यामुळं म्हणलं लेकरं गेले ते आता शाळेला, त्यांना पण सांगितलं नाही मी जाणार आहे की नाही. वाईट वाटतंय आता मस्त, मला नको वाटतंय जायला. पण कसं असतंय, कळायचं तर कवा ह्या माणसाला. हां, 4 दिवस चांगलं राहायचं, 4 दिवस असं धिंगाणं घालायचं, कुठपर्यंत चालत राहणार असं? जी काय खाते त्याचं सुद्धा माप काढलं जातंय. मग कसं ह्या माणसापाशी राहायचं सांगा तुम्ही. हां, ह्या पिशवीत काय आपली काय आपल्याला लागणारे काय कपडे म्हणा, काय एक दोन साड्या घेतल्या ते तेवढ्या चालली. तिकडं भावाला पण फोन करून सांगितलं नाही आणि वडिलाला पण सांगितलं नाही. चट परत सगळ्यांचे डोळं उघडतात, त्यांचं पण डोळं उघडतील आणि ह्यांचं पण डोळं उघडतील. सांगायचं नाही आपण कुठं चाललोय, कुठं थांबलोय, अजिबात काय असं सांगायचं नाही. फक्त वाट दिसेल तिकडं जायचं. वैतागून गेलाय मला, खरंच वैतागून गेला. सण करायचं किती असतं, त्याला पण लिमिट असतंय की. का उगं त्यांनी बोल बोल बोलायचं, आपण पण त्यांना बोलायचं. अजून उठून शिना हाय ती कामाला लागायचं. आणि सगळं काम हे करून झाल्यानंतर ना माणूस असं जेवाय बसतं किंवा काटा वैताग आल्यावर चहा पाणी करून काय का होईना पण करतं. ती जर करायला लागलं किंवा खाय बसलं, कुचकं बोलायचं, टोमणं हाणायचं, चालूच झालं ह्यांचं. पण कुठपर्यंत ह्यांचं सण करू सांगा? आज नाही उद्या सुधरतेला, आज नाही उद्या, पण हे सुधारायचं काय लक्षणच घे नाही माणूस. म्हणून शिना घरी कोण सुद्धा नाही आता. सरळ म्हणलं आपली वाट धरायची, तेव्हा या घरापासून आपली वाट धरून सरळ चालली चालत. ठरवलं तर नाही कुठं जायचं, काय करायचं, घरातनं तर बाहेर पडली. फक्त त्या परमेश्वराची साथ आहे आणि तुमची एक साथ आहे, चालत राहायचं.
कसं आहे, जोपर्यंत माणसाला माणसाची किंमत कळत नाही ना तोपर्यंत काय उपयोग नाही. माणूस काय करतं, बोलतं करतं जा म्हणतं, पण ज्यावेळेस आता खरंच घरातनं बाहेर पडली का नाही तेव्हा घरातल्या जबाबदारी, घरातलं लेकरांचं, बाहेरचं ज्यावेळेस स्वतःला करायची वेळ येईल का नाही त्यावेळेस कळतंय की घरात बाबा आपण काय करत होतो काय नाही, ती काय करत होती इळभर कळतंय चट. जेव्हा लेकरं तुटून पडतील का नाही तेव्हा कळल. तर मित्रांनो ऊस तर दाट गंजाळ आहे हवा इकडं. ह्या ऊसातनं शॉर्टकटमध्ये वाट आहे आपल्या स्टँडला जायची, तिथनं चालली. मस्त ही नको वाटतंय मला जायला, कारण की कसं असतंय बोलणारी हजार असते, ती गेली हिला भ्या नाही, हिला हिन आहे, भ्या प्रत्येकाला असतंय, पण कुठपर्यंत सण करायचं त्याला काहीतरी लिमिट असतंय का नाही. त्यांनी आपल्याला जा जा म्हणायचं ना, आपण लापाट होऊन शिना तिथंच राहायचं, लापाट होऊन तिथंच राहायचं, जायचं नाही. म्हणून शेवटी आता बघा सगळ्याला जिकडे तिकडे जाऊ दिलं, घराला म्या कुलूप सुद्धा घातलं नाही, ना आली घरी कोण सुद्धा नाही, आपलं कोण आहे का नाही ही सुद्धा आता ही व्हायला लागली. आपल्या जीवाला खरंच कोण नाही का, खरंच खरंच कोण नाही जीवाला, माझ्या तर कोण सुद्धा नाही. रात्री म्हणलं निस्ती जाती जाती म्हणती, पण घरातनं बाहेर काय निघना, निघून काय जायना. मी आली आता, बघा तुमचं घर, तुमची लेकरं, तुमची गुरं, बघा तुमची तुम्ही. कसं आहे, पश्चाताप झाल्याशिवाय पण माणसाला कळत नाही. ज्यावेळेस पश्चाताप होतो का नाही त्यावेळेस माणसाला कळतं. मला तर वाटतंय मी घर सोडलं काय दुनिया सोडली काय तुम्हाला काय फरकच पडणार नाही. उलट तुम्हाला आजादी झाली, घरात बोलायला कोण नाही, सांगाय कोण नाही, पण आता कळतंय काय करावं लागतंय काय नाही. शाळेत नुसती पोरं घरी येऊ द्या, पोरं आल्यानंतर ना तुम्हाला कळेल काय आहे काय नाही ते. तुम्ही जोपर्यंत होऊन येत नाही का नाही तोपर्यंत तर मी तुमच्यापाशी येणार नाही बघा. फोन तर अजिबात तुम्ही आता करू नका, तुम्हाला सांगते, तुमचं मला माहीत आहे. गिरगिटागत रंग बदलता तुम्ही, घटीकभर चांगलं बोलायचं, घटीकभर कुचकं बोलायचं. ती गिरगिट सुद्धा बरं एक वेळ, मांडूळ दुई तोंडी मांडूळ असतो का नाही ती सुद्धा बरं, त्याच्यापेक्षा पण तुम्ही पुढंच आहे. तुम्हाला माणसाची किंमत कळत नाही. माणसाची किंमत म्हणजे माणूस म्हणजे तुमच्या पुढं पाळला पाचोळा आहे. फक्त तुम्हाला काम, पैसा काम झालं पाहिजे, रानातलं काम झालं पाहिजे, तुम्ही रोज कामाला गेला पाहिजे आणि तुम्ही रोज कामाला जाऊन कुणाला पैसे देताय, काय करताय हे अजून तुम्हाला विचारायचं नाही. मी घरात बसून खाती, तुमचं खाय पण नका आणि तुमचं कराय पण नका. चालली आता मी. आणि तिकडं आईला आणि पप्पाला तर फोन अजिबात तुम्ही करायचं नाही, त्यांना त्रास द्यायचा नाही अजिबात. बघू तुमच्यात किती हिंमत आहे, तुम्ही कसं करताय कसं नाही हेच मला बघायचं आहे आता. नेमकं आता काय करताय ते. किती बोलायचं व किती बोलचाल. घरात बसती, आणलेलं खाती, खाजगीपर्यंत तुम्ही जाताय तरी मी बसती गपचिप, असं दड आज नाही उद्या सुधर चाल मनुष्य. पण तुमची सुधरायची काय चाल झाली नाही, उलट बिघडायला लागला तुम्ही. तुम्हाला त्या बाटलीच्या पुढं कोणच दिसत नाही. म्हणून आता सुखी राहावा, तुमची लेकरं घेऊन शिना तुम्ही आनंदानं राहावा. माझीच तुम्हाला अडचण होत होती आहे ना हो? आ किती वेळा मला तुम्ही जा जा म्हणला व तशीच लापाटा म्हणून मी तुमच्यापाशी थांबले. किती वेळा मला म्हणला तुम्ही लाज नाही, बिना आबरूशी हाय. किती वेळा जा म्हणलं तरी लापाटावून इथंच राहते. मला किती वेळा तुम्ही म्हणला तरी मी सोडून गेली नाही, लापाट होऊन तिथंच राहिली. पण आता नाही, आता सणच होईना मला. विचार तर केला नाही कशाचा, घरातनं तर बाहेर पडली. काय मला बोलायचंय ती बोला, तुम्हाला काय म्हणायचंय ती म्हणा. काय तुमच्या मनात तोंडात येईल ती तुम्ही बोला. तुम्हाला काय आता अडवायला पण मी नाही मागं, आणि वाईट सांगायला पण नाही आणि चांगलं सांगायला पण नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या मनाचं मालक आहे. तुम्हाला काय करायचं ते करा. दारू प्या, गावात जावा, कुठं जायचं आहे तिकडं जावा, काय करायचं ते करा. तुम्हाला आता कोण बोलणार नाही. डोळं उघडते तर माणसाचा पण उशिरा उघडते, तर लय वेळ झालेली असते त्यावेळेस, कायच उपयोग नसते तेव्हा डोळं उघडते तर माणसाचं. आपली बायको आपल्यासाठी काय होती, काय करत होती, काय नाही, जेव्हा टायमाला टायमाला ते ध्यान पावला का नाही ध्यान होईल का नाही तेव्हा कळेल. तुम्ही मला म्हणचाल गेली बरं झालं. रागाच्या झिटीत तुम्ही पण बोललाय आणि रागाच्या झिटीत मी पण निर्णय घेतलाय. दोघाकडनं पण चुक्या झाल्या ते काय, पण मला वाटत नाही माझ्याकडनं चूक झाली आहे. मी घरी चुकीचं काय केलं पण नव्हतं. माझं माझं काम माझे मी केलं होतं. फक्त तुम्ही जी भाषा वापरली ना काल मला, ती वापरायला नको होती.